तर बघा काय बातमी आहे. आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत महागाई भत्ता मिळणार का? सरकारने दिली माहिती, महत्त्वाची माहिती. सर केंद्र सरकार आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत आहे. आठवा वेतन आयोगाबाबत गेल्या अनेक दिवसापासून अपडेट समोर येत आहे. दरम्यान याबाबत राज्य वित्तमंत्री पंकज चौधरी यांनी माहिती दिली. आठव्या वेतन आयोगात किती कर्मचारी आणि पेन्शनग्रस्त पेन्शनधारकांना फायदा होणार, शिफारसी कधी लागू होणार याबाबत सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आहे. ते म्हणाले की अंतिम शिफारसी ठरल्यानंतर वेतन आयोग कधी लागू होणार याची तारीख सरकार निश्चित करणार आहे. याचसोबत प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर आवश्यक फंड देखील जारी केला जाईल. सध्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत मागे भत्ता दिला जात आहे. हा मागे भत्ता आठव्या वेतन आयोगात बदलण्यात येईल. नवीन वेतन आयोग दोन हजार सव्वीसपासून लागू होणार आहे. दरम्यान नवीन वेतन आयोग प्रत्यक्षरित्या लागू होण्यास उशीर होणार आहे. त्यामुळे ते लागू होईपर्यंत मागे भत्ता मिळणार की नाही असा प्रश्न विचारला जात आहे. हा आता जसा आहे डी ए जसा आहे तसाच बदल राहणार आहे. बेसिक सॅलरीवर मागे भत्ता ठरवला जातो. वर्षातून दोनदा भत्ता लागू केला जातो. दरम्यान वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्ता जारी केला जातो. याआधी याआधीच्या महिन्याच्या सी पी I based महागाई डेटा आधारित महागाई भत्ता ठरवला. त्यानुसार या कालावधीत देखील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळेल. दरम्यान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार आठव्या वेतन आयोगा आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता मूळ पगारात दिली जाण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.